हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर मित्रांनो, आलेलो आहे आपण दवाखान्यात. उशीर झाला तरी आलेलो आहे, कारण की कसं आहे, आज आईला सोडायचं आहे म्हणल्यानंतर तरी पण एवढा काय फरक नाही आईला. सोडायचं आहे म्हणल्यानंतर मग बिल तिथं मेडिसिनचं किती झालं आहे, दवाखान्याचं किती झालं आहे ते समजा आपलं चालू आहे चेक करायचं. त्यानंतर ते बिल ही पेड केल्यानंतर ते आपल्याला सोडणार आहे. तर मागवून घेतल्या तर पुन्हा पैसे मित्रांनो, कारण की कसं आहे, आता आपल्यापाशी तर लगेच अवेलेबल आहेत का, आपण कामावरच म्हणजे घेतलेला आहे तर पैसे. तर चालू आहे तशी आमची धडपड, योगिताची आणि माझी धडपड चालू आहे. तर आणला होता डबा म्हणल्यानंतर आईला जेवाय
बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की दागिने, बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की दागिने करून पैशाची योजना करा. तर दागिने शिकलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. असं कोणाच्या विश्वासावर नाही.
आणि तीच केलेलं आहे.
आणि तुम्हाला सांगते आहे ना, जी माणूस करतो आणि जी माणूस बोलतो ना ती माणूस चुकीचं दिसतं. तर असं त्याला आमच्यावर आता लई मोठी वेळ आहे की आम्हाला याच्यातून बाहेर पडायचंय. कोणी काय बोलतंय कोणी काय, त्याच्यावर लक्ष द्यायला माझा टाइम असतो. खरं सांगायला गेलं तर
अहो स्वतःचं दुखणं सुद्धा हे तर बघा ना, मी तर
पाय नसला इथं माझा पाय नसलाय, ती नसलाय सगळा.
आपण काय करणार, कारण की आपल्यासाठी टाईम नाही आपल्यापाशी. आता पहिलं काय करायचं, हे आईचं बघायचं आहे म्हणल्यानंतर मित्रांनो ते आपलं काय आपण बघू शकतोय. त्याला गोळी मित्र नुसती घेतोय की खातोय तर पण ते आपण गोळीनं काय फरक पडत नाही, कारण की त्याचा पण साबण असतो, त्याचं म मलम हे आहे तर पण ते नाही आपल्याला तिथवर जाता येणार ना. हे तर पहिलं बघितलं पाहिजे मित्रांनो. आता मग जीवाची धावपळ चालली आहे, पण काय करणार आहे. आता हिथनं ही बघायचं आहे आपल्याला, ही पुढं वाढून ठेवलेलं ही म्हणजे काय बारका नाही मोठंच आहे म्हणावं लागेल. त्याच्यामुळे ही पहिल्यांदा बघितल्यानंतर आपलं आपण तर बघू शकतोय. तिकडं अजून बाळ पण रडतंय, त्याला पण काय झालंय काय नाही ती पण म्हणलं आपलं दवाखान्यात एकदा त्याला जाऊन चेक करावा. आता कसं आहे, मी पण लेकरा बाळाचाच बाप आहे, पण त्यातून बी आता नुसतं समजवून यायचं घरनं एवढंच काम चालू आहे माझं. पिंकीला म्हणतोय फक्त लक्ष ठेव त्याच्यावर, काय तसं वाटलं तर फोन कर मला, मी येईन बाबा. तर आता बघू, आणलं होता डबा पण जेवायला, मेथीची भाजी दिलती पिंकीनं करून, ज्वारीची भाकरी दिलती. तर हो पण आईला पण जेवण हे दिलं. आणि मी पण काय तिथं घरी जेवण केलं नव्हतं म्हणल्यानंतर इथंच जेवलेलो आहे. तर त्यात अजून गाडीचा घोटाळा झालता मित्रांनो. इथं आल्यानंतर गाडीची क्लच वायर तुटली. क्लच वायर तुटल्यानंतर मित्रांनो काय केलं, ती क्लच वायर इथंच बदलली. परत जर गाडीवर जर ही राडा झाला असता आम्ही बसल्यानंतर, मग तर काय कुठं थांबवाय बी नाही आणि गॅरेज बी नाही आणि कुठं काहीच नाही. त्याच्यामुळं मग ते आपलं तिनं पण लक्ष बी नाही आपल्याला, ती तिच्या म्हणजे गॅरेज पशी आले की तुटलं म्हणल्यानंतर तिथं लगेच तिला बसवून घेतलेली वायर. मग आलो दवाखान्यात.
आपल्याला मॅडमचा पण आपल्याला घ्यायची गाठ अजून. समजा बिल हे केल्यानंतर मग आपण जाणार आहे घरी मित्रांनो. भरपूर असं भाऊ बहिणींनो माझं डोकं तर इतकं दुखतंय आणि कुणाचं म्हणून डोक्यात घ्यावं आणि काय करावं तेच समजा. म्हणजे कसं आहे, जी पुढं होऊन करतंय त्याला तर लय मोठा म्हणजे पुढं होऊन करणारा माणूस समजा चुकीचाच आहे, कारण की त्याने वाटच बघत बसली पाहिजे काय होतंय काय नाही ते. पण ते फळ बी नाही की वाट बघायला पिकोस्तवर. हे दुसऱ्या कुठल्या गोष्टी जर झाल्या म्हणजे मग त्या सोप्या आहेत त्या का? हां, म्हणजे आम्ही एवढं पुढं होऊन करतोय, आमच्या खिशात रुपया नसताना म्हणजे आम्ही काय नाही काय त्याच्यावर सोल्युशन काढतोय, सोल्युशन काढून ती त्यातून बी आम्ही चालू आहे तर परत त्यातून बी डोक्याला तापच आहे. म्हणजे एका जागेवर ठाय बशी बसून डोक्याला टेन्शन करायचं चालू आहे माणसाच्या.
घर नाही सोडायचं आणि एका जागेवर बसून बसायचं डोक्यात.
आज तुम्हाला सांगतो, मग आमचं मी काय असं काय आम्ही काय कुठं नोकरीला नाही किंवा काय नाही, हातावलं पोटच आहे. मी जर चार रुपयाचं काम केलं तरच माझी लेकरं बाळं खाणार आहे ती, तेव्हा इतर कुठनं मला कोण आणून द्यायचं आहे का? हां, त्यातून बी चाललंय बाबा पुढं होऊन बघायचं बाबा हाय त्या योग्यतापाशी म्हणजे दागिनं डोगिनं तरी तिला विचारा आपण. म्हणजे मी तिला काय म्हणलं पुढं होऊन आता जरी पैसे म्हणजे माझं तर मी कामावून आणलंच होतं, पण त्यातून बी म्हणलं अजून काय होतील ते म्हणलं आपण ती दोघं निम निम भरू. पण ह्या वेळेस आता हे करायचंय आणि क- कारण की डाग दागिनं तर हे तर ठेवलेलंच आहे, तर ते तर काय सांगावं लागतच नाहीत. वेळ आल्यानंतर काय आपल्यापाशी काय आपले आपलं डाळिंब गेलं नाही किंवा आपली पेरू गेलं नाही, अशा बागायत बी नाही ते आपल्या. आपल्याला एक गुंठाच राया नाही म्हणजे राह्यापुरती जागा आहे तर आपल्याला रानरून तर कुठलं आहे का? रानरून असतं म्हणजे मग जमतं या काही केलं असतं. आणि नुसतं माणसाच्या जर डोक्यात जर बोरिंग करायचं म्हणलं रात्रात माणसाला इथं झोप नाही भावा बहिणीनं. डोळ्याने राता काढतोय आम्ही, आम्हालाच माहीत आहे आमचं चाललंय काय ते काय नाही ते. आणि कसं आहे जे जे त्यालाच म्हणजे कसं आहे जे करतं त्यालाच कळतंय काय आहे आणि काय नाही ते. येतोय सकाळचा इथं दिवसभर थांबतोय, संध्याकाळचं परत घरी जातोय. काय झाडाला पैसे तर तोडून आणायचे ते का? कुणाला पैसे मागितले पण नाही तरी आरोपच आरोप आहे सारखं डोक्याला. कारण की ती योग्यता मी पळतोय का नाही तर कसं आहे ठायबशी माणसांनी का नाही त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं जी फिरणारे पळणारे लोकांसाठी जाणारे स्वतःचा विचार करणारे त्या माणसांनी काय केलंय त्या आईला झाकून मारायचा प्रयत्न त्यांचा चालू आहे.
स्वतःचा विचार करणार आहे, स्वार्थी,
जी पळतंय का नाही जी करतंय पळू पळू ती म्हणजे म्हणजे आमचं समजा आमचा दिक आमचा काय आहे दिखाव माल आहे नुसता दिखाव माल.
त्याला चुकीचा ठरवायचा प्रयत्न करतो.
धावतोय आम्ही नुसतं की बाबा आम्ही हे करतोय ते करतोय, नाहीतर आता काय करतो आता आम्ही बी काय करणार आहे भावा बहिणीनो, जी दोन माणसं आहेत ना त्यांच्या ताब्यात देतो त्याला. आता आम्ही एवढं केलं का नाही, आम्ही जसं प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला प्रूफ दावलाय तसा त्यांच्यापासून बी प्रूफ घ्या तुम्ही. किती बघते ती ही किती काय काय करते ती तेवढं फक्त ह्यांचं आता गमत करायची म्हणल्यावर लय आहे, पण आपल्याला तेवढं करायला एवढा टायमिंग टेबल नाही. आई म्हणतीये आमच्यापाशी आई रडतीये.
मला सोडू नका.
हा,
ते माहिती कसं असतं माहितीये का, ऑफ कॅमेराचं कोणाला काय माहित नसतं, पण ती ऑन कॅमेराची दाखवा त्यावेळेस माझी शपथ.
आणि ही काय दावायचं नाही, ही स्वामी समर्थ शपथ आणि दोन्ही माझ्या लेकरांची शपथ ही खरंच आहे.
हा ती शपथ मी खोटी वाटेल
हा, ही कोणी लेकरांच्या शब्दात तर भाऊ बहिणीनं आपण तर कधी खोटे व्हायला ना, आपल्याला खरं जे आहे ना खरं खोटं बोल पण माणूस काय म्हणते रेटून बोल, खोट्याचंच खरं धरतंय माणूस. आणि खऱ्याचं किती जरी जीव तोडून गात मापार जळूस तोडून जरी सांगितलं ना तरी कधी कोणाला फरक पडू शकत नाही. हा
आणि तिला विश्वास आहे विश्वास कोणावर आहे कोणावर आहे ते ते म्हणजे
हम्म. आणि एवढं करून जे आता जे म्हणला का नाही तुम्हाला आमचा बारका भावाचा हिडिओ आहे की एवढं करून सुद्धा
ते जाऊ दे तिकडे व्हिडिओ कोणी बी काय काढू दे, व्हिडिओचं नको काढू.
पण ह्यांनीच डोकं नुसतं टेन्शन मध्ये घालवायचं ठरवलं या.
फक्त विषय काय माहितीये का, वेळ सध्याची काय म्हणजे प्रत्येक वेळेस वेळ आलेली आहे ते बरं का, पण प्रत्येक ज्या ज्या टायमाला वेळ आला ना त्या त्या टायमाला घरच्याच माणसाने तमाशा केलेला आहे.
हा, मी माझ्याकडे माझं तडकीफड भावा बहिणीनं बोलणं एक तर असतं. मी आईला सुद्धा बोललेलो आहे तडकीफड. म्हणजे कसं आहे, ज्या त्या वेळेला मी बघितलंय का नाही बघत ती तिला पण माहिती आहे.
बसायचं आपलं
मग त्याच्यामुळं कसं आहे, माणूस जे बघतो ना त्याचा जीव तुटत असतो या, कुणाचा पण नसतोय तुटत जीव.
नाही ते आपण हे करतो दिखावा, आपल्याला काय नाही बाबा, काय सांगायचं तुला,
आता तुम्हाला जर दावायचं म्हणलं ना माझं तर कसं झालंय मित्रांनो, तर ती दावू पण मी शकत नाही, कारण की माझ्या वेदना तर इतक्या आहेत ना तर कोणच सहन करू शकत नाही. म्हणजे ही जे ज्या त्याच्या मनाची मनमानी चालू आहे, पण जी करतंय का नाही त्याला महाग वाढायचं चालू आहे.
नाव ठेवायचं
हा, म्हणजे आम्ही बी काय करू नाही, आणि मग ज जेव्हा जास्त वाढल ना मग मग संधी येणार आहे ते बघायला आणि येते हम्म हम्म
कोण नाही येणार मग तर तुमची कुत्र्यावाले हल्लीच होणार आहे, कोण नाही येणार.
दिवस रात्र आम्ही इथं डोळ्याने राता काढतोय, हे आमच्या जीवाला माहिती आहे.
कोण कोण किती करतो कोण किती काय नाही करत ते माहिती नाही.
हो, आणि ह्याच्या अगोदर वडिलाच्या वेळेस बी लई घटना होऊन गेल्या, त्यावेळेस बी काही युट्यूब युट्यूब काय नव्हतं दावायला.
हा तवा मी दिखावा तवा मी दिखावाच केला सगळ्या गोष्टी.
त्यावेळेस बी मी तर का नाही माझ्या तर इतका हाल झालेला आहे ना, पण त्या हालाप्रमाणे मी केलंय आणि उभा इथवर राहिलोय, कारण की त्याची जाणीव आहे मला. ह्यांना नाही कुणाला जाणीव, ह्यांना नुसतं टेन्शन करायचं आहे.
हा जे माणूस करताय बघा टेन्शन कसं करायचं कोण का,
हा, ज्यावेळेस चार रुपयाचं काम केलं तेव्हा पण ते आपण वेळेस बापाला असंच नेलं हॉस्पिटलमध्ये, पण ते आखरी अंतिम टाइम होता,
आम्ही तर कानातलं काढून निघलो होते की तवा.
आणि अंतिम टाइम होता एकदा पण नीट केला, पण आमच्या बापाने बी काय ऐकलं नाही, शेवट करायचं ते केलं. आणि राहिला विषय आता दोन हा आपल्या अंगावर जे हात होतं ते आता राहिलेला आहे फक्त एक हात, मग त्यासाठी आम्ही पळतोय, मग ते आमचा दिखावाच मग आहे.
तर जाऊ दे मरू दे, नको टेन्शन घेऊ, मग ते गेली
भरपूर टेन्शन मध्ये आहे भाऊ बहिणीनो, टेन्शन तर इतकं येतंय असं इतकं डोळं तर भरून येतात आहे, पण पाणी सांडणार नाही फक्त खाली. आणि म्या धीर सोडला की मग ते अजून येणारच आहे, ह्यांना काय ही टेन्शन देणार आहे ती.
जाऊ दे, आपण आपण दिखावा करतो मरू तिकडं बिलाचं पैशाचं काय पैसे
आणि चिट्यान पावत्यान किती आहे ते ही पण तुम्हाला दावतो. ही काय नुसता दिखावा आहे का? मी तर मी जेवढं केलंय का नाही आम्ही तेवढं तर मी दावणारच आहे.
हा तेवढं दाखवा दाखवा.
आणि मी माझ्या तसा जर टाईम आला ना तर समजा स्वतःहून खर्च करून का नाही जितक्या माणसांपाशी तिला पोहोचवतो आणि त्यांनी मग तेवढं करून दावू द्या म्हणाल ते ऐकेन मी सुद्धा. तुमची चप्पल आणि माझं तोंड असू द्या मग परत. आता बाद झालं, ऐकून घ्यायचं बाद झालं. कुठवर सण करणार आहे? सण करू शकत नाही भाऊ बहिणीनं मी, कारण की मी पण इतका मोठा नाही की मी एवढं करू शकतो. त्यातून मी आमचा प्रयत्न चालूच आहे. वेळ गेल्यानंतर गाडीला हात करून उपयोग पडत नसतो या. माझे जेवढं आहे माझ्या गरिबीतनं जेवढं होतंय तेवढं तर माझा प्रयत्न करायचा चालू आहे. मला काय मोठ्याची आशा मी कधी केली नाही. आणि ज्या भगवंताने जेव्हा बघितलं ना तेव्हा मी कुठल्या कुठं असेल किंवा त्यातून मी खाली जाईल हे कधी विचार केला पण नाही भाऊ बहिणींनो. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.